हॅलो, बोल की. फार दिवसांनी फोन केलीस की ग? होय ग. खरंच काय? नवरा बायकोंचं भांडण झालं तुमचं? अगं, कुणाच्या घरात होत नाहीत भांडणं, सगळ्यांच्या घरात होतातच भांडणं नवरा बायकोंची. खरं बायकांनी जरा शांत घेऊच पाहिजेत. आता मी याच बघनी, नवरा येल्याबरोबर हातात ग्लास देतो पाण्याचं आणि जेवण करायला म्हणून पाटणं पळतो त्यांच्या.
रुको जरा, सबर करो.
A few moments later.
पूजा, हे घे डब्बा, ठेव डब्बा. आज काम लवकर सुटलं बघ, म्हणून लवकर येलो. एक ग्लास पाणी गुणी की पिवस. उन्हात ना बस झालं ग, कामावर नाही येईस ग. एक ग्लास पाणी गुणी पिवस.
कामावर येल्याशी म्हणून का लई मोठं गड चिकून येल्याशी तुम्ही? ठेवा तिथे डब्बा आणि घेवा जावा पाणी. तुमचे का पाय नाहीत आहे? मी आबी कामच करू लावणी दिशे नाही. हे जरा ग्लास, घेवा जा पाणी.
आ, यो, यो, यो. घेतो की पूजा, घेतो की पाणी माझं म्या. तो पूजा, पाणी माझं म्या घेतलो बाई. जरा जेवण तर वाढ.
आता गलासानं डोळा फोडून बी तुम्हाला अक्कल येऊच नाही. तिथे गेसावर जेवण हाय, ताट करून घेवा जा आणि गिळा जावा. माझ्या मैत्रिणीचा फोन येवलाय, जावा इथलं. हॅलो, बोल की. फार दिवसांनी फोन केलीस की ग? होय ग. खरंच काय? नवरा बायकोंचं भांडण झालं तुमचं? अगं, कुणाच्या घरात होत नाहीत भांडणं, सगळ्यांच्या घरात होतातच भांडणं नवरा बायकोंची. खरं बायकांनी जरा शांत घेऊच पाहिजेत. आता मी याच बघनी, नवरा येल्याबरोबर हातात ग्लास देतो पाण्याचं आणि जेवण करायला म्हणून पाटणं पळतो त्यांच्या. जरा बायकांनी जरा शांत घेतलं. तिया बी तसंच कर, येल्याबरोबर नवरा आधी पाणी देतलं. तसं करून बघ, भांडणच होणार रोज घरात.